जसे की दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुपुत्र, सायकलस्वार, हर होणारे व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले यांच्याशी. त्यांना विचारूयात पुढचा प्रश्न. भोसले साहेब, दिल्ली प्रवास केल्यानंतर असा कुठला मोठा प्रवास करावा असं तुम्हाला वाटलं का, तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमंडळांना?
हा पण अतिशय सुंदर प्रश्न आहे. दिल्ली प्रवासामध्ये आम्ही चौघजण होतो. नाव आम्ही सांगितले जायच्या आधी, अरुण कुमार, सुनील, अजित आणि मी.
हं, हं. हं.
तर त्या अरुण कुमारची काय असे होते, त्या सायकलचे फिरवलं होतं मोठं, अठ्ठेचाळीस दाताचं.
बरं.
ते थोडं फिरलं तर लांब जायचं, ते आमच्या पुढं जायचं.
बरं, बरं, बरं. हं.
आणि आमचे बेचाळीस दात आहे, म्हणजे चव्वेचाळीस दात आहे.
बरं. आणि त्यांचे?
ते अठ्ठेचाळीस म्हणजे चार दात एक्स्ट्रा, आमचे च चव्वेचाळीस, त्यामुळे आमचा स्पीड नॉर्मल असायचा.
बरं. हं. हां.
आणि दुसरा जोड जो होता सुनील अवचारे म्हणून, त्याला अतिशय हळू सायकल चालवायचं. बोर्डवर दाखवायचा, तिथं लिहिलं आहे वेग कमी, <laughs> वीसच्या स्पीड चालवा, असं आम्हाला सांगायला ते स्वतः मागायला.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे असं पस्तीस दिवस आम्ही मागं पुढं होत होतो. त्यावेळी अजित कुमार देशपांडे आणि मी, आम्ही दोघं असं कंटिन्यू असं मिळून जात होतो.
जे गप्पा मारत सोबत सोबत.
गप्पा मारत दोघांच्या पाड्याला एक लेवलला चालायचे सायकल.
हं, हं.
असं बघितलं एकच सायकल चालते का असं वाटत होतं आम्हाला, इतके करेक्ट आम्ही चालायचो.
हं, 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 हं.
मग त्यावेळी दोघांना गाण्याचा शौक होता.
हं.
अजित कुमार म्हणायचा मुकेशचे गाणे आणि मी म्हणायचो किशोर कुमारचे गाणे.
बरं. बरं.
तर ते गाणे ऐकून म्हणून इतके पाठ झाले की त्याला किशोर कुमारची गाणी सगळे पाठ झाले आणि मला मुकेशचे पाठ झाले.
हं. बरं, बरं, बरं. हां.
एवढे आमचे विचार एकमेकाला मॅच झाले.
हं.
मग म्हणलं अजित यार, आपण पस्तीस दिवस खूप लवकर आलो, म्हणलं आपण असं करू, ह्यापेक्षा मोठा काय तर प्रोजेक्ट तयार करू की ज्याच्यामुळे दोघांना आनंद जास्त मिळेल.
हां, हां. बरं. हं, हं.
मग ते म्हणलं ठीक आहे. मग ज्यावेळी आम्ही इथं दिल्ली दौरा करून पंढरपूरला आलो आणि सगळे स्वागत वगैरे झालं, सत्कार झाले, सगळीकडनं पुरस्कार मिळाले आणि मग आम्ही ऑल इंडियाचा विषय हातात घेतला, संपूर्ण भारत सायकल दौरा. मग त्याच्यासाठी पण आम्हाला सहा महिने वेळ द्यावा लागला, कारण प्लॅन तयार करणे, गावं नियोजन करणे, त्यानंतर कुठं मुक्काम करायचा, काय करायचं, हे सगळं आम्हाला ते ठरवायला सहा महिने गेले आणि नकाश तयार केला. नकाश तयार करताना आम्ही चार प्रकारचे गावं घेतले. एक म्हणजे प्रत्येक राज्याचं आम्ही राजधानी घेतली, कारण राज्याचा आत्मा म्हणजे राजधानी असते, तिथे जाणं आवश्यक आहे, कारण त्या ठिकाणी गेल्यावर मुख्यमंत्री, क्रीडामंत्री, सांस्कृतिक मंत्री गाठ पडतात.
बरं. हो, बरोबर आहे. हं, हं.
दुसऱ्यांदा घेतलं ऐतिहासिक ठिकाणं, कारण इतिहास आपल्याला कायम प्रेरणा देतो.
म्हणजे त्या राज्यातलं?
हां, प्रत्येक राज्यातलं. मग इतिहास बघितला तर आपल्याला जोश होतो, ते घेतलं. त्यानंतर घेतलं धा आध्यात्मिकसाठी धार्मिक स्थळ घेतले आणि एक लोकांना अजून काय तर आपण नवीन सांगा म्हणून हिल स्टेशन घेतलं.
बरं. हं.
आणि पाचवा मुद्दा आमचा होता की जंगल एरिया घेऊ, जंगलाचा पण आपला अनुभव आहे.
हं, हं.
अशा प्रकारे आम्ही गावं सिलेक्शन केले आणि मग प्लॅन बनवला. मग प्लॅन तयार केला, सतरा हजार किलोमीटर झाला. आधी लोक म्हणले, आम्ही दोघं ते म्हणले आम्ही येणार तुमच्याबरोबर. म्हटलं बघा आमचं काय हरकत नाही म्हणलं. आणि पैशा नियोजन म्हटलं करू म्हटलं आपण काहीतरी करू म्हटलं. मग सगळेजण कामाला लागा म्हटलं. मग चौघजण तयार झाले. एकाला घरातनं दम दिला. ते गादेगावचा आमचा मित्र जीवन दिला माहितीच आहे, त्यांच्या गावाचा दिलीप कांबळे म्हणून एक जण होता.
हं.
ते वडील म्हणला का रे मस्ती आले का म्हणला तुला, जायचं नाही ते पंक्चर. दुसरा एक जण होता पेलोरचा, पोलीस खात्यामध्ये होता प्रकाश माने म्हणून, पी एस आय झाला शेवटी, आता रिटायर झाला तो. तो पण तयार झाला आणि त्याला त्याला पण त्या वडिलांनी दम दिला, असले नाटकं बंद करा, कामधंद्याचं बघा म्हणला तुम्ही. ते पण झालं. मग राहिलो आम्ही दोघंच, मी आणि अजित कुंभार. म्हटलं ठीक आहे, आपण दोघांनी प्लॅन केला आहे, हे काय आले तर येणार होते, नाहीतर येणार नव्हतेच, असं आपण गृहीत धरले आणि आम्ही दोघं निघालो आम्ही. आता कॉलेजला यायच्या आधी मी आर्मीमध्ये सर्व्हिस केली.
बरं.
हां, त्या ठिकाणचा एक माझा एक मित्र होता फकीरचंद घोष म्हणून.
हं.
मग आम्ही त्यावेळी पत्र लिहिलं सगळ्यांना, आंतरदेशीय पत्र लिहायचं की असंच आम्ही सायकल ट्रिपला येणार आहे, तर तुम्ही आम्हाला भेटा. घोष म्हणला या माझ्या घरी, मी आहे, कुठं जाणार नाही.
हं.
आणि इथे एक आपले एक मित्र होते, जे सुनील पाटील, तुम्हाला माहीत असतील, ते नगरपालिकेमध्ये इंजिनियर इंजिनियर होते आणि कॉन्ट्रॅक्टर पण आहेत ते.
बरं, इंजिनिअर होते. हां. हं.
मग त्यांचे मै मेवणे ते चेन्नईला होते.
बरं.
मग त्यांचा पत्ता आम्हाला दिला की तुम्ही ह्यांच्या घरी जावा तुम्ही.
हं, हं.
म्हणलं ठीक आहे. मग पंढरपूर ते सुरुवातीला सोलापूर, हैदराबाद, बेंगलोर, म्हैसूर, उटी, त्रिवेंद्रम, कोचीन, कन्याकुमारी, चेन्नई इथपर्यंत आम्ही असा प्रवास केला की आम्हाला सपोर्टला कोण नाही.
हं, हं.
रोज सायकल चालवायची, साईट सीइंग करायचं, फोटो काढायचे, लोकांना भेटायचं, त्यांना संदेश द्यायचे की पर्यावरणाशी नातं जोडा, मुलांना शिकवा आणि संपूर्ण भारत आपण एक आहे. डायव्हर्सिटी इन युनिटी हा संदेश, म्हणजे एकात्मता हा संदेश आम्ही लोकांना देत होतो.
हं, हं.
शाळा कॉलेजमध्ये आमची भाषणं पण होत होते आणि लोकांना आवडत होते. मग Rotary Club, Lions Club, politician आमचे राहण्याची खाण्याची व्यवस्था करत होते.
बरं.
त्यामुळं भारत दौऱ्यामध्ये आम्हाला राहण्यासाठी एक रुपयाचा खर्च आला नाही.
हं. बरं.
असं करत चेन्नईला गेलो आम्ही. चेन्नईला तिथं उतरलो तर त्यांचा ते ह्याचा व्यवसाय होता, सोनं घालायला.
हं. बरं.
मग ते आम्ही बघा संध्याकाळी भट्ट्या लागायच्या, लोक दागिने घेऊन यायचे, ते बिस्किटं करून घेऊन जायचे, शिक्का मारून त्याचे हॉलमार्क, त्याचे काय मजुरी वगैरे घ्यायचे.
हं, हं.
हा सगळा चालायचा रात्री बारा ते पहाटे पाचपर्यंत. परत पा पहाटे पाचला भट्ट्या बंद, जिकडं तिकडं आराम.
हं.
ह्या प्रकारे आमचं सगळं चालू होतं. आणि चेन्नईला गेल्यावर ते म्हणले, अहो आता प्रत्येक राज्यात आपले सोनार मंडळीत म्हणले सगळे.
हं, हं.
हे तुम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की जे ज्वेलरी ज्वेलरीमध्ये काम करतात ते सोनार मंडळीत म्हणले आणि त्यांचे आम्ही तुम्हाला पत्ते देऊ, त्या ठिकाणी जावा तुम्ही.
हं. हो, हो, हो. बरोबर आहे. हां. हं, हं.
मग तिथून आमची एवढी सोय झाली की चेन्नई ते श्रीनगर, श्रीनगर ते परत पंढरपूर, प्रत्येक ठिकाणी आम्हाला असे पत्ते मिळाले.
हं. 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 हं.
मग त्याचा फायदा एक झाला, आम्ही घरी पत्र लिहायचो की तुमचं पुढचं पत्र ह्या पत्त्यावर पाठवा.
हं, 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 हं.
मग तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की ज्यावेळी आम्ही मुरादाबादला गेलो
बरं.
उत्तर प्रदेशमध्ये, तिथं पितळेच्या मूर्त्या तयार करायच्या खूप मोठे कारखाने, तिथं आपले ज्वेलर होतेच बाळासाहेब म्हणून.
कारखाने मोठे आहेत. हं.
मग बाळासाहेबांचा पत्ता दिल्यावर तिथं अक्षरशः मला ऐंशी पत्र आले, सगळे मित्रमंडळीचे, घरांचे लोकांचे, आणि ह्यांना पण थोडे आले होते.
बरं.
मग ते म्हणले, अरे काय म्हणले, रोज एक पत्र येते म्हणले, <laughs> रोज एक येते, आम्हाला ते जपून ठेवावं लागतं म्हणले, हे घ्या म्हणले तुमचं.
हां, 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 हां.
अशा प्रकारे आम्हाला तो एक फायदा झाला की पत्ते दिले आणि राहण्याची सोय झाली. असं करत करत आम्ही काश्मीरपर्यंत गेलो. मग तुम्हाला सांगतो, आता ह्या ह्याच्यामध्ये पैसा गोळा करणं अतिशय अवघड आहे.
अवघड काम आहे.
मग त्यावेळेसुद्धा मी तोच फंडा वापरला जो दिल्लीसाठी वापरला होता.
हं. हं.
परत पत्र सायकल स्टाईल काढले, पन्नास काढले, गणेशोत्सव मंडळ, रोटरी क्लब, लायन्स क्लब, साखर कारखाने, दूध डेअरी, शाळा, कॉलेज, ज्या ज्या ठिकाणी गोळा होतील त्या ठिकाणी दिले. आणि आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की त्या काळात नऊ हजार रुपये गोळा झाले.
अरे बापरे! मोठी रक्कम होती त्यावेळेस त्या काळात.
म्हणजे आजच्या हिशोबात किती मोठी रक्कम, एकोणीसशे पंच्याऐंशी साली नऊ हजार गोळा झाले.
हो, हो.
आणि अजित कुमारकर पण होते ते सर सर्व्हिसला होता, त्यामुळे ते आमचं निभावून गेलं. अतिशय उत्कृष्ट असा भारत दौरा आमचा पार पडला. सांगायचं विशेष की सहा महिने कसे गेले आम्हाला कळलं.
बरं. दररोज एक वेगळं गाव, वेगळी लोकं.
दररोज वेगळं गाव, संस्कृती वेगळी, राहण्याचे वेगळे, खाण्यापिण्याची पद्धती वेगळ्या, आम्ही त्यामुळे स्वतःला ॲडजस्ट करत गेलो, त्यामुळं मस्त वाटलं आम्हाला.
संस्कृती वेगळी. हं, हं, हं. पण या दरम्यान म्हणजे असं आजारी पडणं वगैरे असं काय झालं का? किंवा सायकल पंक्चर होणं असं काय?
काही नाही, सायकल पंक्चर तसे आपल्या चालवण्यावर आहे.
हं, हं.
मी अतिशय जागरूकपणे सायकल चालवतो.
हं.
सहा महिन्यात फक्त एकदा पंक्चर झालं.
बरं. ही तुमची एक
पंप मला पंप मला एकदाच काढावा लागला सायकलचा, माझी एकट्याची.
ही तुमची एकट्याची का बाकी सगळ्यांचीच? बाकी कोणाचं झालं नाही पंक्चर?
आणि देशपांडे सायकल चालवताना रोडकडे लक्ष नाही, उतरायचं हे करायचं, तेव्हा ते सायकल सारखे चाक लूज होती चाक, रोज सकाळी चाका वळायचा कार्यक्रम चालायचा.
हं. हं, हं. बरं, बरं.
आणि तिसरा आमचा दो दोस्ताचा फकीरचंद घोष, त्याला कसं घेतलं हा पण मजेदार किस्सा आहे.
हं.
आम्ही गेलो त्या घरी, त्यांना स्वागत केलं. अरे म्हणला माझा मिलिटरीतला दोस्त आला म्हणला, सगळे चार भाऊ बहिणी आई वडिलांना सांगितलं आपला खास मित्र आहे महाराष्ट्रात, यांच्या घरी पण गेलो म्हणला मी, पंढरपूरला दर्शन घेतलं, नदीत आंघोळ केले आणि आवडलं म्हणला आणि आलेत म्हणला. मग एक दिवस मुक्काम झाला तिकडलं, प बंगाली खाणं बिणं खाल्लं, मासे बिसे मारले दाबून सगळ्यांनी भात मासे.
हं, हं, हं.
आणि त्याला म्हणलं येतो का तू, फायदा काय होईल? म्हणलं फायदा असा होईल की म्हणलं एकतर तुला चांगली नोकरी लागेल म्हणलं, कारण ह्याच्यामुळे आपले इतके सर्टिफिकेट मिळतील म्हणलं, प्रत्येक स्टेटचे मिळतील म्हणलं, दिल्लीचे मिळतील म्हणलं, आणि ते दाखवून नुसतं अर्ज कर, सिलेक्शन होईल म्हणलं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मग त्याच्याकडे पैसे नाही, सायकल नाही, मग त्यानं मेवणे सायकल घेतली, मेवणंच म्हणला हे राहू दे दोन हजार रुपये तुला,
हं. बरं.
ते दोन हजार रुपये गोळा केले आणि आम्ही त्याला घेऊन पुढच्या सफरीला निघालो. आणि अक्षरशः ते झालं खरं की ज्यावेळी आम्ही भारत दौरा पूर्ण केला आणि मला इन्शुरन्स कंपनीमध्ये अर्ज केला, interview ला बोलवलं, एका जागेसाठी दीडशे लोक होते.
त्यावेळेस सुद्धा.
हां, म्हणजे इतके इतकी कॉम्पिटिशन, दीडशे लोक, आणि सगळ्यांना बोलवलं interview ला.
म्हणजे स्पर्धा ही आजच नाही, त्यावेळेस पण स्पर्धा होती.
तर interview घेण्यामध्ये एक सरदारजी होते, ते खेळामध्ये अतिशय आवड लोक, सरदारी लोक. आणि मग त्यांनी कसा काय विषय काढला भारत दौऱ्याचा, त्याच्यावर मी पस्तीस मिनटं बोललो, इतर प्रश्नच काय नाही.
हं. हं. बरं.
आणि बाहेर लोक घाबरायला लागले, पस्तीस मिनटं एका माणसाला म्हणजे त्यांना घाम फुटायला सगळ्या बाहेरच्या कॅन्डिडेटला.
बरं. हं, हं. हं.
आणि मग interview झाला, मला जावं म्हणले, त्याच वेळेस सांगितलं सिलेक्शन झालं म्हणले, कारण तुमच्यासारखा माणूस आम्हाला पाहिजे म्हणले की जो भारत फिरलेला आहे आणि मार्केटिंग चांगलं करू शकतो.
हं. बरं, बरं. हं, हं.
तुम्ही म्हणले नऊ हजार रुपयावर ह्या चौघाला घेऊन एवढं मार्क भारत दौरा केला, असा फायदा मला झाला. अजित कुमारला असा फायदा झाला की तो आधी सुरुवातीला सबस्टाफ म्हणून काम करत होता, म्हणजे त्याला अनुकंपाखाली घेतलं होतं, त्याच्या आई शिक्षक होते, ते ऑन ड्युटी एक्सपर्ट झाल्यामुळं त्याला घेतलेलं आहे. आणि मग त्यावेळी विजयसिंग मोहिते पाटील महाराष्ट्राचे आपले क्रीडामंत्री होते महाराष्ट्राचे.
दादा.
मग दिल्ली दौरा करून आला, बोलला, अरे ये म्हणलं अजित तू बोल म्हणले काय पाहिजे, तर काय नाही म्हणले. तर त्यांनी सरळ शिवला पत्र लिहिलं, आणि एक पद ओलांडून पुढचं प्रमोशन दिलं.
हं,
असं भारत दौऱ्यात सगळ्यांना म्हणजे आर्थिकदृष्ट्या फायदा झाला की सगळेजण सेटल झाले. फकीरचंद गोष्टीकडं त्यांना एल एस एचा कोर्स केला होता, म्हणजे पशुवैद्यकाचा. त्या ठिकाणी त्याला तिकडे एक मस्त नोकरी लागली, मस्त झाला. म्हणजे असा आध्यात्मिक सगळे दर्शन झालं आपलं, भारतातले चारधाम दर्शन झाले, सगळे हिल स्टेशन बघितले, सगळे ऐतिहासिक किल्ले हे बघितले आपण, राजमहाल बघितले, सगळं झालं. आणि खूप मुख्यमंत्री, खूप क्रीडामंत्री ह्या लोकांशी संपर्क आल्यामुळं त्यांना भेटता आलं, प्रत्यक्ष दिल्लीत जाऊन राहता आलं.
प्रत्यक्ष भेटता आलं त्यांना प्रत्यक्ष.
त्यामुळं एक अतिशय स्वर्गीय सुखाचा आन आनंद म्हणजे सायकलिंग असं मला म्हणू वाटतं याबद्दल.
म्हणजे लहानपणी जो छंद होता तो छंद जोपासत जोपासत त्याच्या स्पर्धेमध्ये रूपांतर झालं. पुन्हा छंदाकडे जास्त आकर्षण झालं.
हम्म.
त्यानिमित्त भारत भ्रमण झालं. भ्रमण करता करता तीर्थक्षेत्र असतील, आध्यात्मिक क्षेत्र असतील, ऐतिहासिक क्षेत्र असतील, ते पाहणं झालं.
होय.
मुख्यमंत्री किंवा बाकीचे मंत्री यांना तुम्हाला भेटणं झालं प्रत्यक्ष, त्यांचा सहवास लाभला आणि त्यानंतर आयुष्यभराच्या पोटापाण्याची नोकरीच्या रूपातून एक सोय झाली.
काय सोय झाली, सोय झाली.
म्हणजे अतिशय चांगली आणि समाधानाची बाब आहे.
हो.